तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा शेतकरी मित्र सुनील पवार. पाहू शकता मित्रांनो, आमच्याकडं भागामध्ये आता अवकाळी पावसाला सुरुवात झाली आहे. परवाच मी एक पोस्ट टाकली होती फेसबुकला की पावसाला सुरुवात, ढगाळ वातावरण व पलटी वगैरे मारून घेतलेला आहे. पाहू शकता शेत पलटी वगैरे मारून घेतला आहे. कालच काल परवाचीच गोष्ट आहे आणि आज अवकाळी पावसानं सुरुवात केली आहे मित्रांनो. आमच्या इकडे अवकाळी पाऊस हा पडतोच आणि डोंगराळ भाग असल्यामुळं आहे. तर गाव दिसते, द्राक्षाची बाग, विजा मारत आहेत मित्रांनो. तर तुमच्याकडे पण अवकाळी पाऊस सुरू झाला असेल मित्रांनो, झाला असेल तर सांगा. तर बऱ्यापैकी अजून जोरात चालू झालेला नाही आहे पाऊस, थोडाफार वारा आहे त्यामध्ये. जरा वारा कमी झाला की सुरू होईल जोरात. तर त्या तिकडे पुढे पाऊस सुरू झाला आहे, म्हणजे तिकडून येत आहे पाऊस मित्रांनो समोरून. अजून आपल्या भागापर्यंत अजून जास्त प्रमाणात पोचलेला नाही आहे, रिमझिम आहे, पण तिकडे खूप जोरात आहे. तुम्हाला दिसतं धुकं धुकं दिसत असेल मित्रांनो, त्या तिकडे जोरात पाऊस आहे. तर चला मग पुन्हा भेटू. आता विजांचा वगैरे गडगडाट चालू आहे, तर पाऊस मोठा झाला तर मी पुन्हा व्हिडिओ टाकेन मित्रांनो पुढे. आणि मग चला मग तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय जवान जय किसान मित्रांनो.